अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
टाळ्यांच्या गजरात आदरणीय दादांचं स्वागत करूया. एकच वादा, एकच वादा. आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं व्यासपीठावरती आगमन होत आहे. टाळ्यांच्या गजरात आपण चंदगड विधानसभा मतदारसंघातल्या तमाम माता बंधू भगिनी आपण त्यांचं स्वागत करूया.
सन्मान होतोय शाश्वत विकासाचा वादा.
यानंतर दादा मी आणखी एकच मिनिट तुमचा घेतोय.
अरे आपलं सरकार पुढे जुना काळ बदलला.
यानंतर दादा तुम्हाला मी आणखी एकच मिनिटामध्ये विनंती करतोय, ज्याने आमदार राजेश पाटील साहेबांना भक्कम पाठिंबा दिला त्या दीपकराव जाधव आणि शेतकरी संघटनेचे राज्य सचिव गजानन साहेबांचा वाढदिवस आज एक याच दिवशी आहे. त्या दोघांनी आपण बुके देऊन शुभेच्छा द्याव्यात. यानंतर मी निमंत्रित करतो.
दोन हजार चोवीस महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारातिरिक्त चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले तुमचे आणि माझे दैवत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांनी आपल्या या महायुतीला पाठिंबा दर्शविला ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राज्य सचिव आदरणीय राजेंद्र गड्डनवर साहेब, या विभागाचे भाजपचे नेते व युवकांचे आशास्थान आदरणीय संग्रामसिंग कुपेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चंदगड विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आदरणीय रमापा करेगार, चंदगड तालुका अध्यक्ष आदरणीय भिकू गावडे साहेब, गडहिंग्लज तालुका अध्यक्ष आदरणीय बाबासाहेब पाटील बुगळीकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय प्रकाशभाई पत्ताडे, सन्माननीय प्रकाशरावजी चव्हाण, आदरणीय.
प्रश्न मांडले तर तो कारखाना बंद पाडायला निघालेला आहे, अशा तऱ्हेचे आरोप माझ्यावर किंवा गडनवर साहेबांच्यावर किंवा इथे आंदोलनकर्त्यांच्यावर केले जातात. एक केविलवाणी प्रकार आज कामगाराला वेठीला धरून आज सगळ्या गावातनं जसं बैलांना झुकलं जातं तसं त्या कामगारांना झुकून आज प्रचाराची धुरा ते मानसिंग खोराटे चालवत आहेत. आज मी इथं सर्वसामान्य जनतेसमोर विचारतो, पाच वर्ष मी या मतदारसंघाचा आमदार होतो, कधी मी त्या दौलतवरती गेलो होतो, कधी मी ती दौलत बंद पाडण्याचा प्रयत्न केला होता? फक्त एकच मी पत्र दिलं होतं किंवा त्या साखर आयुक्तांना किंवा आदरणीय अजितदादांना की जो करार झालेला आहे आणि त्या करारामध्ये जे सभासदांची देणी आहेत आणि त्या शेतकऱ्यांची देणी असतील किंवा त्या कामगारांची देणी असतील ते दिल्याशिवाय त्याचं क्रशिंग लायसन्स त्याला देण्यात येऊ नये. हे माझं जे काही पत्र होतं ते सर्वसामान्य सभासदांच्या हिताचं आणि त्या कामगारांच्या हितासाठी होतं. मी कुठला कारखाना बंद पाडायला गेलो नाही. आणि हे महाभाग आज सांगत सुटलेले आहेत की राजेश पाटील जर पुन्हा आमदार झाले तर तो कारखाना बंद पाडल्याशिवाय राहणार नाही. किती सत्य आहे आणि किती खरं आहे या भागातली जनता ते जाणते दादा. त्यामुळे मला विश्वास आहे की अशा तऱ्हेचे आरोप करणाऱ्यांना येणाऱ्या वीस तारखेला या मतदारसंघातली सुज्ञ जनता नक्कीच या या ठिकाणी त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. दादा, माझी एकच अपेक्षा आहे, मला कोणतंही मंत्रीपद नको आहे. मी एकच व्रत केलेलं आहे आणि ते तुम्हाला पण ज्ञात आहे की माझ्या अजितदादांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मला पाहायचं आहे आणि तोपर्यंत मी माझा वाढदिवस सार्वजनिक जीवनामध्ये मी साजरा करणार नाही असं मी जाहीर केलेलं आहे. दादा, मला कोणत्याही मंत्रिपदाची हाव नाही किंवा मी कुठल्या मंत्रिपदासाठी आमदारकीची निवडणूक लढवत नाही आहे. फक्त माझ्या ह्या चंदगड आणि गडहिंग्लज मतदारसंघातल्या आजरा तालुक्यातल्या या तीन तालुक्याचा हा जो मतदारसंघ आहे इथल्या सुशिक्षित बेरोजगारांना त्यांच्या रिकामी हाताला इथं रोजगार उपलब्ध व्हावा. शेंद्रीच्या माळावर आणि हलकर्णीच्या माळावर जशी बारामतीमध्ये इंडस्ट्री आलेली आहे, जशी पिंपरी चिंचवडमध्ये इंडस्ट्री आलेली आहे, जशी पुण्यामध्ये आलेली आहे, जशी Kagal five star M I D C मध्ये आलेली आहे, तर ह्या ग्रामीण आणि दुर्गम भागामध्ये दादा आपण उद्योगधंदे आणून या माझ्या तरुणांना त्यांच्या रिकामी हाताला हातभार लावावा, त्यांना कामधंदा इथं त्या माध्यमातून मिळावा अशा तऱ्हेची अपेक्षा आणि विनंती करतो. अनेक गोष्टी आपल्याला या निमित्तानं सांगायच्या होत्या, पण आपल्याला पुढच्या कार्यक्रमासाठी निघायचं आहे. माझी विनंती राहील की आपण या मतदारसंघावरती जे माझ्यावरती लक्ष ठेवून आपण जे काय या मतदारसंघ संघासाठी जे काय निधी आणि जे काय सहकार्य केलेलं आहे त्याचे ऋण मी आयुष्यभर दादा फेडू शकणार नाही. स्वर्गीय नरसिंह गुरुनाथ पाटील, स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक आणि स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर आणि हा मतदारसंघ जोपासला होता दादा, आणि तुम्ही प्रत्येक गोष्टीचे साक्षीदार आहात. मग ते उच्चंगीचा प्रकल्प असून दे, जांभऱ्याचा प्रकल्प असून दे किंवा शिपूरचा बंधारा असून दे, या सर्व प्रकल्पाचा शुभारंभ तुमच्या हस्ते झाले होते दादा. त्याचं पाणीपूजन सुद्धा आपल्या माध्यमातूनच झालेलं आहे, त्याला निधी सुद्धा तुम्ही उपलब्ध करून दिलेला आहे. आज त्याचं सुद्धा श्रेय लाटण्याचा प्रयत्न काही महाभाग करतायत. माझी विनंती आहे की आमच्या ताईसाहेब या भागामध्ये आज ज्या तऱ्हेनं बोलतायत, या भागामध्ये दुसरे जे उमेदवार आहेत ते भाईगिरी करतायत, म्हणून ह्या ताईगिरी करायला निघाले. दादा, मी एक सर्व सामान्य कार्यकर्ता आहे. या मतदारसंघामध्ये सुख समृद्धी आणि शांतता ही कुठेही भंग होऊ देणार नाही. आम्हाला भाईगिरी पण नको आहे आणि ताईगिरी पण नको आहे. त्यामुळं आपल्याला सर्वांना विनंती आहे की असली संस्कृती ही आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही चालू देणार नाही. त्यामुळं आपल्याला याला लोकशाही पद्धतीनं येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वांनी दाखवून दिली पाहिजे की ह्या मतदारसंघाला विकास हवा आहे, काही भाईगिरी आणि ताईगिरी पाहिजे आहे. हे येणाऱ्या काळच ठरवेल. येणाऱ्या तेवीस तारखेचा गुलाल हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झाल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या वीस तारखेला सर्वांना विनंती राहील की घड्याळाचं चिन्ह हे तीन नंबरवरती आहे, त्या तीन नंबरला एक नंबरवरती आणण्याचं काम या मतदारसंघातली जनता केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चंदगड विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार राजेश पाटील, आपल्या सगळ्यांचे सहकारी संग्रामसिंह कुपेकरजी, राजेंद्र गड्यामावरजी, प्रकाशभाई पताडे, प्रकाशराव चव्हाण, प्राध्यापक मधुकर पाटील, प्रमोदजी कोचेरी, दिगंबरजी देसाई, सुभाषजी देसाई, जयसिंगराव चव्हाण, भैयासाहेब कुपेकर, सौभाग्यवती वंदना देवी कुपेकर, एम के देसाई, दिलीप बेळगुद्री, अल्बर्ट डिसोजा, प्राची काणेकर, रमेशराव रेडेकर, सौभाग्यवती रेडेकर, उपस्थित असणारे चंदगड गडहिंग्लज आजरा विधानसभा मतदारसंघाचे सर्व मतदार बंधू भगिनी, माझ्या मायमाऊली, आमचे पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, उद्या लाऊडस्पीकरवर प्रचार करण्याचा शेवटचा दिवस आहे आणि वीस तारखेला महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला निर्णय घ्यायचा आहे की पाच वर्षाच्या करता राज्याची सूत्र कोणाच्या हातामध्ये द्यायची.
आज मी आपल्या सगळ्यांना विनंती करण्याच्या करता आलेलो आहे की आपले चंदगड विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार राजेश पाटील यांना मोठ्या मताधिक्यांनी आपण सगळ्यांनी निवडून द्यावं अशा प्रकारची आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आपण करतो. नंबर किती? एकूण जे काही मशीन आहे त्याच्यात वर्ण तीन क्रमांकाला राजेश पाटलांचं नाव आहे, त्याच्या पुढं घड्याळाचं चिन्ह आहे, ते घड्याळाचं चिन्हाचं बटन दाबायचं काम आपण सर्वांनी करावं. आपल्या निवासिनी आई अंबाबाई तसंच दख्खनचा राजा ज्योतिबा, श्री रवळनाथ, श्री मसनाई देवीच्या चरणी मी सुरुवातीलाच नतमस्तक होतो. माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य नागरिकांची दुःख दूर कर, सर्वांचं कल्याण कर असं साकडं देखील मी ह्या निमित्तानं त्यांच्या चरणी घालतो. आपल्या सर्वांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, सामाजिक समतेचा पुरस्कार करणारे राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराणी ताराबाई, स्वराज्याचे सरसेनापती प्रताप, देशसेवेसाठी बलिदान देणारा थोर सुपुत्र शहीद मेजर सत्यजित शिंदेच्या शौर्याला, कार्याला आणि त्यांच्या स्मृतीला देखील मी अभिवादन करतो. चंदगड ही तसं बघितलं तर हे ऐतिहासिक भूमीमध्ये अनेक मान्यवर, अनेक सुपुत्र जन्माला येऊन गेले. आज त्यांचं स्मरण करणं, त्यांची आठवण काढणं आणि त्यांनी आपल्याला पुढच्या पिढीच्या करता जी दिशा दाखवलेली आहे, जो रस्ता दाखवलेला आहे, त्या रस्त्याने समाजाला, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणं हेच खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांचं काम. स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेब यांना त्यांच्या कृतज्ञपूर्वक स्मरण करतो, त्यांच्या स्मृतीला अभिवादन देखील करतो. तसं बघितलं तर या इकडच्या तालुक्याचा सहकार, शैक्षणिक, राजकीय आणि सामाजिक क्षेत्राला त्या लोकांचं योगदान कोणी विसरू शकत नाही. एक लढवय्ये नेते म्हणून या सगळ्यांची ओळख. मलाही माझ्या राजकीय जीवनामध्ये कामाला सुरुवात केल्यानंतर ह्यांच्याशी, ह्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मला देखील मिळाली आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्यांना जवळनं यांचं काम माझ्यासारख्यांनी निहाळलं आहे. आणि इथून पुढे देखील आपल्याला बराच पल्ला गाठायचा आहे, बराच टप्पा गाठायचा आहे. विभागातील शेतीच्या पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था करून देण्याच्या करता त्या निमित्तानं आमच्या राजेश पाटील आणि काही सहकारी मित्रांनी मला आग्रह करून माझ्या दालनामध्ये बैठक घ्यायला लावलेली होती. मी बैठक घेतली. मी नेहमी आजपर्यंत चांद्यापासून बांद्यापर्यंत कुणी लोकप्रतिनिधी आला आणि त्यांना सांगितलं की दादा हे हे विषय आहेत, ह्याच्यामध्ये तुम्ही लक्ष घाला, अधिकाऱ्यांना बोलवा, आम्हाला बोलवा आणि काहीतरी मार्ग काढा. शेवटी आम्ही ती पदं वर ज्या बसत असतो ते लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता बसत असतो. आणि मग त्या बैठकीमध्ये किटवाड प्रकल्प जे तीन टीएमसीचं धरण आहे त्याच्यामध्ये कर्नाटक आणि महाराष्ट्र असा दोन राज्याशी संबंध आहे आणि ते द्विस्तरीय आपण त्याला करार. नरेंद्र मोदी साहेब असतील, अमित शहा असतील, नितीन गडकरी असतील, पियुष गोयल असतील, शिवराज सिंह चव्हाण असतील, हे जे कोण प्रमुख नेतेगण आहेत त्या सगळ्यांचे तसे माझे जवळचे संबंध आहेत. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. त्याच्यातून कर्नाटक सरकारने पण थोडासा सकारात्मक दृष्टिकोन दाखवला आणि ह्या तीन टीएमसी पाण्याच्या संदर्भात काही पाणी आपल्याला आणि बाकीचं कर्नाटकाला असं केलं तर माझ्या गडहिंग्लजच्या पूर्व विभागातील शेतीचा पाण्याचा कायमस्वरूपी प्रश्न सुटू शकतो. त्याकरता देखील उद्याच्या काळामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर आणि आपण प्रचंड मदत दिल्यानंतर या कामामध्ये देखील मी लक्ष घालीन. तुम्हाला मी पहिलाच सांगतो, मी शब्दाचा पक्का आहे. मी नेहमी एखादा शब्द विचारपूर्वक देत असतो, परंतु एकदा शब्द दिला तर पडेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु माझ्यासारखा कार्यकर्ता मागे हटत नाही. आणि त्याच्यामुळं माझी आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी विनंती आहे की एकंदरीत ते सगळे कामं करत असताना आज इथं राजेश पाटील आमचे काम करतात, एक दमदार आमदार म्हणून त्यांची आम्हाला सगळ्यांना ओळख आहे. त्यामध्ये चंदगड मतदारसंघाचे नेतृत्व त्यांनी त्या ठिकाणी चालवलेलं आहे. विकासासाठी एक चांगल्या पद्धतीचं मोठं जाळं निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली चाललेला त्या ठिकाणी सांगतायत की बाबा उद्याच्याला राज्य अडचणीमध्ये राज्याची खोटी बदनामी करणाऱ्या विरोधकांना जनता तेवीस तारखेला वीस तारखेला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील विश्वास आहे. आज मोठ्या प्रमाणावर कामं आपल्याकडे इन्कम टॅक्स लागलेला होता. कोल्हापूरकरांनो, चंदगडकरांनो, तो इन्कम टॅक्स कोणीच काढू शकत होता. साडेनऊ हजार कोटी रुपये होता.
शेवटी आम्ही अमित शहाकडे गेलो. पहिले पंचवीस वर्ष प्रयत्न केला, पी चिदंबरम, प्रणव मुखर्जी, ए के अँटोनी, कुणाला काढता आलं नाही. अमित शहाकडे गेलो, अमित शहा म्हणले ठीक आहे आपण मार्ग काढू, आणि त्यांनी साडेनऊ हजार कोटीचा बोजा डोक्यावरचा माझ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा सगळा काढून टाकला. आणि आता माझा भाव होता अठ्ठावीसशे पन्नास का काहीतरी, आम्ही दिला छत्तीसशे छत्तीस. एवढा भाव जास्त झाल्यावर सहाशे सातशे रुपये टनाला भाव जास्त दिला. वन थर्ड इन्कम टॅक्स लागतो का काय असं मला वाटलं. त्यामध्ये मी त्यांना सांगितलं, साहेब हे तर शेतकऱ्यांचे पैसे, याला इन्कम टॅक्स लावणार कसं, काळजी करू नका म्हणलं. मी त्या साखर आयुक्तांना सांगतो, रीतसर भाव निघत असेल, कर्ज काढून नाही, रीतसर साखर विकून, ई एन ए विकून, इथेनॉल विकून आणि तुमचं भोजन विकून म्हणजे वीज विकून, तर त्यांना परवानगी द्यायची. तशा पद्धतीनं मी दोन कारखान्यांचं दाखवलं की हो का आमचा भाव हा नियमात बसतो, कुठेही नवीन कर्ज काढलेलं नाही, आमचं जे प्रोडक्शन झालं त्याची विक्री केली, त्याच्यात पैसे आले, हा खर्च ही ते विक्री हे वजा केल्यानंतर एवढा माझा शेतकऱ्याचा भाव. त्यांनी लगेच सही केली आणि परवानगी त्या ठिकाणी देऊन टाकली. हे काम आपण त्या ठिकाणी करू शकतो. आज कांदा निर्यात बंदी आपण उठवली, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्याला भाव मिळायला लागला. आता ऊसाची पण एम एस पी आम्ही वाढवून द्या म्हणून सांगितलेलं आहे. ते म्हणले की उद्याची आचारसंहिता संपू द्या, त्यामध्ये आम्ही लक्ष घालतो आणि तुम्हाला ती एम एस पी पण वाढवून देतो. एफ आर पी वाढते, पण एफ आर पी वाढली पण एम एस पी नाही वाढली आणि साखरेचा विक्रीचा दर कमी झाला तर भावावर परिणाम पडतो. ते सांगायचं म्हटलं तर मला चार तास कमी पडतील आणि मी त्यांचा जास्त वेळ घेत नाही, पण ह्या पद्धतीचं ते सूत्र असतं. आम्हाला त्या बाबतीमध्ये कापूस, सोयाबीन या उत्पादक शेतकऱ्याला देखील परवडत नव्हतं. आम्ही पाच उद्योग चंदगड आजरा तालुक्यामध्ये सवीन चवीच्या दृष्टीनं सुद्धा घाटमाथ्यावरचा चंदगड आणि आजऱ्याचा काजूचा अव्वल आहे. काजूसाठी या विभागात नैसर्गिक वातावरण अतिशय पोषक आहे, त्यामुळे इथं पिकणाऱ्या काजूच्या मार्केटिंगच्या करता, चांगलं ब्रँडिंग करण्याच्या करता काही पावलं उचलण्याची गरज आहे. त्यासाठी तुमचं महाराष्ट्र शासन प्रयत्नशील आहे, ते प्रयत्न करतंय. शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावा, काजू प्रक्रिया उद्योगाच्या माध्यमातून माझ्या इथल्या स्थानिक मुला मुलींना रोजगाराच्या संधी वाढाव्यात आणि महाराष्ट्र आपण महाराष्ट्र राज्य काजू मंडळाची स्थापना केलेली आहे. या काजू मंडळाचं मुख्यालय वाशी नवी मुंबई येथे करण्यात आलेलं आहे. आणि आता रत्नागिरी, त्याचबरोबर सिंधुदुर्ग, त्याच्याबरोबरच राजेश पाटलांच्या आग्रहाखातर आम्ही चंदगडला सुद्धा काजू मंडळाचं विभागीय कार्यालय स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा शासन निर्णय.
ह्या निर्णय झाला, त्यामुळं माझ्या चंदगड आजरा तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या बरोबरच माझ्या सीमा भागातल्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा या काजू मंडळाचा विभागीय कार्यालयाचा लाभ होणार आहे. आणि एवढ्यावर आम्ही थांबलो नाही. या कोरोनाच्या संकटाच्या काळामध्ये आमचा काजू उत्पादक शेतकरी व्यवसाय अडचणीत मार्गक्रमण करत होता. त्यावेळी काजू उत्पादक शेतकरी उद्योजक हे लोकप्रतिनिधी ना ना घेऊन म्हणजे राजेश पाटील यांना सगळ्यांना घेऊन मला मंत्रालयामध्ये बैठक करायला लावली. राज्यातल्या काजू उद्योगाला उभारणी देण्याकरता राज्य शासनाचा अडीच टक्के जीएसटी हा शंभर टक्के परत करण्याचा निर्णय मी त्या बैठकीमध्ये घेतला. पाच टक्के त्याला जीएसटी आहे, अडीच टक्के जीएसटी केंद्राला जातो, तिथं मी काही करू शकत नव्हतं. अडीच टक्के जीएसटी माझ्या हातात होता, मी जीएसटी खात्याचा मंत्री आहे आणि त्याच्यामुळं माझ्या या शेतकऱ्याला मदत करण्याच्या करता आम्ही हा निर्णय घेतला. त्याचा आजरा आणि चंदगडच्या काजू उद्योगांना त्याचा फायदा झाला. त्याचबरोबर मागच्या काळातल्या व्हॅटच्या कराची रक्कम सुद्धा परत करण्याचा निर्णय, तसंच त्यांना व्याज सवलत देण्याचा निर्णय देखील आपण घेण्यात आला आहे. आपल्या विचारांची माणसं सरकारमध्ये असल्यानंतर आपल्या अडीअडचणी कशा सोडवल्या जातात हे आम्ही तुम्हाला दाखवून दिलंय. मित्रांनो, मला एक गोष्ट माहिती आहे, माझ्या या भागात वन्य प्राण्यांचा अतिशय त्रास हा माझ्या शेतकऱ्यांना आहे. मग चंदगड असेल, आजरा असेल, गडहिंग्लज असेल, या वन्य प्राण्यांकडनं पिकांचं नुकसान केलं जातं अशा तक्रारी आहेत. गवे आहेत, रानडुकरं आहेत, वनगाई आहेत, अलीकड त्याच्यात हत्तीची भर पडली आणि त्यामुळं पिकांबरोबर जीविताची देखील हानी झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याच्या सूचना मी फॉरेस्ट खात्याला दिलेल्या आहेत. त्यांच्या त्याप्रमाणे पिकांची आणि मानवी जीवाची नुकसान भरपाई देण्याच्या करता देखील तातडीचे निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत. या सगळ्या गोष्टीचा आम्ही लक्ष देऊन मार्ग काढतोय. फाटकवाडी घटप्रभा प्रकल्पाच्या दुरुस्ती करता देखील ज्यावेळेस राजेश पाटलांनी आग्रह केला, मी साडे चोवीस कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी आपल्या ह्या कामाच्या करता दिलेला आहे. या प्रकल्पांचा फायदा माझ्या चंदगड गडहिंग्लज तालुक्यातल्या सव्वा सहा हजार हेक्टर क्षेत्राला होणार आहे. या पद्धतीचं काम चाललंय. दहा वाजत आलंय, मला इथनं बेळगाव गाठायचंय, तिथनं पुणा गाठायचंय, तिथनं बारामती गाठायची. उद्या माझी स्वतःची शेवटची जाहीर सभा तिथं आहे, त्यामुळे मी आवर्त घेतो. पण आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार त्या ठिकाणी चाललंय. पुढचं साडेचार वर्ष ते केंद्रामध्ये राहणार आहे. राज्यात आणि केंद्रात एकाच विचाराचं सरकार आलं तर राज्याच्या विकासाला गती मिळते. आपल्याला हव्या त्या योजना आणि निधी हा हक्काने राज्याच्या करता आणता येतो. त्यामुळं राज्याचा विकासाचा वेग आणखी वाढवण्याच्या करता चंदगडकरांनो, गडहिंग्लजकरांनो, आजराकरांनो, तुम्ही त्या ठिकाणी महायुतीचं सरकार सत्तेवर येणं आवश्यक आहे. मला खात्री आहे आमचे सगळ्यांची भाषणं ऐकल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल की चंदगड, गडहिंग्लज, आजरा या विधानसभा मतदारसंघात राजेश पाटलांना मोठ्या मताधिक्यांनी तुम्ही विजयी करा. तेवीस तारखेच्या नंतर राजेश पाटलांची विजयी सभा घ्यायला मी स्वतः चंदगडला येईल असा देखील शब्द मी देतो. विजय आपलाच असला तरी आपण निष्काळजी राहू नका. शेवटचे दोन दिवस राहिलेले, त्यामुळे प्रत्येकाने डोळ्यामध्ये तेल घालून लक्ष दिलं पाहिजे. मी पुन्हा एकदा माझ्या चंदगडकरांना, गडहिंग्लजकरांना, आजराकरांना आव्हान करतो की येत्या वीस तारखेला जे मशीन तुमच्या समोर येईल त्या मशीनमध्ये वरनं तीन नंबरला घड्याळ ही खूण आहे आणि त्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून महायुतीचे अधिकृत उमेदवार राजेश पाटील यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा एवढंच आव्हान करतो, एवढीच विनंती करतो. तुम्ही तुमचं काम करा. पुढं पाच वर्ष या विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी हा अजित पवार घेईल, हा अजितदादाचा वादा आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूज करिता. पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.